नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. हल्ली वेगवेगळ्या ठिकाणी अनेक अपघाताच्या घटनांमध्ये वाढ झाली, गुन्हेगारीचं प्रमाणही वाढले आणि त्यातच अनेक ठिकाणी आत्महत्येचे प्रकारही वाढलेले आढळून येत आहेत. पंढरपूर शहरातील दोन तरुणांनी आत्महत्या केल्यानंतर काही दिवसातच माढ्यामध्ये सुद्धा एका कोवळ्या मुलानं आत्महत्या केल्याची घटना घडली. त्यानंतर पुन्हा एकदा माढा तालुक्यातच एका व्यक्तीनं आत्महत्या केली. त्यानंतर त्याच्या पत्नीनंही आपल्या लहान मुलीला घेऊन आत्महत्या केली. यानंतर आता पुन्हा एकदा सोलापूर जिल्हा एका आत्महत्येच्या घटनेनं हादरलाय. मूळच्या माढा तालुक्यातील एका कॉन्स्टेबल असलेल्या तरुणानं आत्महत्या करत आपलं आयुष्य संपवलंय. बार्शी तालुक्यामध्ये आपल्या राहत्या घरी आत्महत्या करत या कॉन्स्टेबल तरुणानं आपलं आयुष्य संपवलंय. नेमकी या कॉन्स्टेबल तरुणानं आत्महत्या का केली? आत्महत्या करताना आपल्या पाठीमागं आपल्या मुलांचं, आपल्या पत्नीचं काय होईल याचा त्यानं विचार केला की नाही, अशी अनेक प्रश्न मागे सोडून या तरुणानं जगाचा निरोप घेतलाय. या घटनेमुळे सोलापूर जिल्ह्यातील पोलीस दलामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना एक नम्र विनंती आहे, आमच्या बातम्या या आम्ही इतर सोशल मीडियाला शेअर करत नाही, त्यामुळं आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आमचं यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.
सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात एका पोलीस कॉन्स्टेबलने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. महेश ज्योतिराम पाडुळे असे आत्महत्या करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. या तरुण पोलीस कर्मचाऱ्याचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाल्यामुळे पोलीस दलात हळहळ व्यक्त केली जात आहे. महेश पाडुळे यांच्या आत्महत्येचे कारण अद्याप समोर आलेले नाही. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांची बदली झाली होती. प्राथमिक माहितीनुसार महेश पाडुळे यांनी वैराग येथे राहत्या घरी गळफास घेतला. ड्युटी संपून घरी आल्यानंतर त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याची माहिती समजत आहे. ते मूळचे माढा तालुक्यातील अंजनगावचे रहिवासी होते. ते सोलापूर ग्रामीण मुख्यालयात कार्यरत होते. काही दिवसांपूर्वी त्यांची बदली झाली होती. त्यामुळे ते कुटुंबासमवेत वैराग येथे राहायला गेले होते. मात्र त्यांनी अशा प्रकारे आपलं आयुष्य संपवल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी वैराग पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. पोलिसांनी महेश पाडुळे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला असून आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे.
त्यांच्या पश्चात पत्नी, एक सहा वर्षाचा मुलगा, एक आठ वर्षाची मुलगी असा परिवार आहे. त्यांनी नेमकी आत्महत्या कशामुळे केली, ते तणावात होते का, याचा शोध वैराग पोलिसांकडून घेतला जात आहे.